पूर कमी झाला आहे म्हणून आलो. पूर कमी झाला म्हणून, नाही तिथं पाणी भरपूर होतं. हे पहा, गवत झोपलेलं पूर्ण पाणी होतं इथं, त्याच्यामुळं पाणी उतरल्यास आलो. ठीक आहे, सगळा पाण्याचा भाग होता. नदीचं पाणी कमी झालंय आता. पाणी कमी झाले म्हणजे असं भलतं कमी झालं नाही, फक्त नदी आता चालेल तर तीच चालेल थोडी. आणि कमी झालं म्हणजे पार पुढं गेलं पाणी. ते झाड दिसायला हिरवं, त्याच्याही पार पुढं पाणी वजा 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 खाली आलं. आता आता फक्त नदी भरून चालली. पिकाचं नुकसान, शेंगाने भरलेले आहेत सोयाबीनच्या, फसून गेले सगळे. त्याला नदी भरून चालली असं म्हणतो आम्ही, म्हणजे नदी काठोकाठ भरून चालली. हे नदी काठोकाठ भरून चालली. नदीचा पूर आला मोठा म्हणलं की पार पुढं जाते पाणी. त्या तिकडे लिंबापूर ते सेंटरचं झाड दिसायला तिथपर्यंत. आणि इकडं म्हटलं तर इकडं तर लय लांब जाते. ते दिसाले का घर बांधलेलं, त्याच्या जवळ पाणी जाते. दाखवतो झूम करून. हो का, ते का तिथं तिथपर्यंत पाणी जाते.
पूर दाखवायला चालू इकडं. दुसरं काही नाही. नुकसान तर शेतकऱ्याचं होतच राहते, त्याला कोण जबाबदार घेणार आहे? शेतकरी म्हणजे प्रथम त्याच्यावर सगळेजण वार करतात. सावकार असेल, कोणता दुकानदार असेल, व्यापारी असेल, देशच प्रत्येक देशात चालतात, प्रत्येक तिथल्या शेतकऱ्याच्या जीवावर. ही तर काही प्रश्नच येत नाही.